हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळेजण? Good evening guys. I hope so तुम्ही सगळे चांगले असणार गाईज. आधीसारखे मी आता ब्लॉग बनवत नाही गाईज, कारण की आता मला एवढा टाईम पण भेटत नाही ब्लॉग बनवा बनवण्यासाठी. आता कामच एवढं झालं आहे की मला वेळ म्हणजे मला चोवीस घंटे पुरत नाही आहेत काम करण्यासाठी, माहिती आहे का? तर काय झालं गाईज, मी अगोदर ना घरी होते ना, तर मी एवढी केअर करायची माहिती आहे का, स्वतः व्यवस्थित राहणं म्हणजे माझ्याकडे खूप टाईम होता. माझ्याकडून ना टाईमच असं निघत नव्हता. मी असं घरातले काम वगैरे झाले ना, बसलेले राहायचे, फोन बघायची, दुपारी झोपून राहायचे दोन ते पाच सहा वाजेपर्यंत, कारण की मग जागे राहिली तर मग फोन बघत बसणार आणि फोनमुळे डोळे खराब होतात, म्हणजे एक सवय लागते ना मोबाईल बघायची, त्याच्यामुळे मी झोपून राहायची दुपारी. सकाळी मी लवकर उठायची, बट मी दुपारी दोन वाजेपासून तर सहा वाजेपर्यंत झोपलेले राहायची. आणि आता मी एवढी बिझी झालेली आहे की मला झोपायला पण टाईम भेटत नाही. आता सगळेजण बोलायचे की बाबा एवढं झोपत जाऊ नको दुपारी, तुला नंतर खूप जड जाणार, तुला सवय नाही राहणार जसं जागायची दुपारी. मी बोलले की नाही, मला झोप नाही येत, मला एक टाइमपास म्हणून मी झोपते, कारण की मग जागा राहिलं तर काय मोबाईलच बघणार ना, त्याच्यामुळे मी झोपायची. असं एवढं गाढ झोपत नव्हती झोपत मी काय. तर मेन टॉपिकवर बोलते. तर गाईज, मी घरी होते ना, तर तुम्ही बघू शकता त्यात मी केसांना तेल लावलेलं आहे. मी जेव्हा घरी होती ना गावी, तेव्हा मी केसांना माहिती आहे का तेल जर लावलेलं असलं तर मी सिटीतसुद्धा जात नव्हते, किंवा मी असं कॉलनीतल्या कॉलनीतसुद्धा जात नव्हते, कारण चंपू दिसेल म्हणून किंवा कसं दिसतंय हे असं चंपू एकदम चिक्कू चिक्कू, तर मी असं जातसुद्धा नव्हते गावातच बरं आमच्या. तर आणि आता आता माझ्या कामाचं एवढं मला इतका लोड आला आहे कामाचा, इतकं म्हणजे मला माझ्या स्वतःकडे लक्षसुद्धा द्यायला वेळ नाही राहिला आहे. सकाळ झाली का ते एकदम रुटीन सुरू होऊन जातं, टिफिन बनवणं, जेवण, नाश्ता, हे सगळं लगेच झा ते झालं का लगेच जायची तयारी, नंतर मग ते झालं का मग सगळं म्हणजे असं इतकं जुळून आलं ना, असं टाईम असं एकदम फिक्स असा टाईम असं म्हणजे ते बोलतात ना घडीच्या काट्यावर असं फिरल्यासारखं, तसं मला आता झालं आहे. घडीच्या काट्यावरच मी फिरायला लागली आहे आता. म्हणजे सकाळी झाली का पाच वाजले का उठा जिमला जा, जिमवरून आले का पावणे सात वाजता मी जिमवरून येते, पावणे सात वाजता जिमवरून आले का मग लगेच हातपाय वगैरे धुतले का मग लगेच स्वयंपाक करा, जेवून नाश्ता बनवायचा, टिफिन वगैरे सगळं बनवायचा, मग लगेच आंघोळीला जा, आंघोळ झाले का नंतर रेडी व्हा ऑफिसला जायसाठी. मग एवढा असा टाईम मला पुरेनाच झाला, मी त्या मला स्वतःकडे लक्ष द्यायलाच एवढा टाईम नाही राहिला आहे गाईज, माहिती आहे का तुम्हाला. तर ती एवढ्या टाईममध्ये मी इतकी बिझी झाली आहे, तर मी माझं म्हणजे इतकं डोकं दुखायचं, कारण की मला एवढं बोलायची सवय पण नाही त्यातल्या त्यात, आणि एवढं असं लोकांसोबत कॉन्टॅक्ट, आता ऑफिस म्हटलं का सगळ्यांसोबतच कॉन्टॅक्ट येतो आहे, बोलायचा संपर्क येतो, तर ह्या सगळ्या गोष्टी मला एकदम आता नवीनच आहे आणि मला सवय पण नाही असल्या गोष्टींची. पण आता सव हळूहळू सवय होती, पण ही सवय होता होता मला स्वतःकडेच माझं दुर्लक्ष व्हायला लागलं आहे हे मला कळतं आहे. आणि मी स्वतःची काळजी पण करत नाही आहे की इतका कामाचा लोड झालेला आहे. म्हणजे बोलतात ना, घरी बसून कळत नसते, जेव्हा माणूस बाहेर पडतोय त्याला तेव्हा रिअलाईज होतं की बाहेरची दुनिया आणि घरातली दुनिया ही खूप वेगळी आहे. सो मला ते आता समजलेलं आहे. घरात माणूस एकदम चिल असतो, एकदम रिलॅक्स असतो, पण बाहेर जर पडलं ना माणसावर खूप जबाबदारी येतात. बाहेरचं प्रेशर असतं, सगळ्या गोष्टी सांभाळून घ्यायच्या असतात, कोणासोबत कसं बोलायचं, किती मॅनर्समध्ये राहायचं, कसं बोलायचं, म्हणजे एक एक मॅनर्स येतो, एक बाहेर राहून येतोय आपल्यामध्ये. तर त्या गोष्टी झाल्यात, पण स्वतःकडे मी एवढं दुर्लक्ष करते म्हणजे मला असं वाटतच नाही माझं, कारण की मला टाईमच पुरेनासा झालेला एवढा असा. आणि एवढं मला टेन्शन आलेलं की मी माझं डोकं एवढं दुखत होतं, तर मी रात्री केसांना तेल लावलेलं, तर मी ते केसांचं तेल न धुताच तशीच ऑफिसला गेलेली, माहिती आहे का. म्हणजे एवढं माझ्या पूर्ण ऑफिसमध्ये कुठल्याच मुलीच्या केसांना तेल नव्हतं, सगळे आता चांगलेच येणार ना ऑफिसला म्हटलं का सगळे व्यवस्थितच येतात, पण मी एक कोणती एक मुलगी होती तिथं की मी माझ्या केसांना तेल लावलेलं होतं आणि एकदम चिपकू हाच लुक होता माझा, सेम हाच लुक, याच लुकमध्ये मी ऑफिसला गेलेले. तर अशा अवतारात मी गेलेले. जी पोरगी कधी तेल लावलेलं असलेलं सिटीत जात नव्हते काही घ्यायसाठी, ती मुलगी आज दुसऱ्या गावामध्ये चक्क ऑफिसला गेली आहे तेल लावून. त्याच्यावरून हेच कळते गाईज की माणसावर जबाबदाऱ्या पडल्या, समजदार झाला माणूस तर त्याला स्वतःची काही एवढी काळजी नसते, तो मॅनेज करत असतो, त्याला म्हणजे त्याला मॅटर नाही करत की तो दिसतोय कसा काय, म्हणजे ज्या हालतमध्ये आहे त्याला त्यांनी एक टार्गेट ठरवलेलं असतं की आपल्याला हे करायचं आहे आणि हे कंप्लीट झालंच पाहिजे. त्याच्यामुळे त्याचं स्व एक गोष्ट घेण्यासाठी आपल्याला दुसरी गोष्ट मागे सोडावं लागते. तसं मला एक गोष्ट भेट मिळवण्यासाठी मी आता ही दुसरी गोष्ट मागे पाडलेली आहे की मी कशी दिसते, कशी राहते. आता ह्याच्यामुळे कडे मी अजिबात त्याचं लक्ष देत नाही, माझा फोकस फक्त आता कामावर आहे आणि खूप म्हणजे पुढं जायचं आहे. आता सुरुवात तर इथूनच झालेली आहे, बघू आता पुढे सक्सेस भेटते का नाही. ओके गाईस, तर याच्यावरून हेच सांगायचं होतं मला की जेव्हा मान जेव्हा माणसावर जबाबदारी येतात तेव्हा त्याला स्वतःचंही भान नसतं की तो कसा दिसतोय, काय दिसतोय. बस फक्त त्याने एक टार्गेट ठरवलेलं असतं की आपल्याला हे करायचं आहे आणि आपल्याला हे कुठल्याही हालतमध्ये करायचंच आहे. सो मी पण तेच ठरवलं आहे की मला असं आता करायचं आहे, मला माझ्या पायावर उभं राहायचं आहे, तुम्ही ठरवलेलं आहे तर आता मी हे करणारच आहे. सो आता ह्यात काहीच चेंज होऊ शकत नाही गाईज. मला हेच म्हणायचं आहे, माणसाच्या अंगावर जेव्हा जबाबदाऱ्या पडतात ना तेव्हा सगळ्या गोष्टी माणूस दुर्लक्ष करतो, जास्त करून स्वतःवर दुर्लक्ष होतं, पण स्वतःवर दुर्लक्ष नाही केलं पाहिजे. जेवढा ग आपण बाहेरच्या गोष्टींचं म्हणजे गोष्टी आपण समजतोय, आपल्याला कळतायत सगळ्या गोष्टी, तेवढं आपण स्वतःवर पण लक्ष दिलं पाहिजे आणि आपण स्वतःच्या पण तब्येतीची काळजी घेतली पाहिजे गाईज. हेच सांगायचं होतं मला.
ओके गाईज, बाय बाय. बोलूया उद्या आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या उद्याचा ब्लॉग बनवणार मी, त्यात आपण बोलूया. ओके गाईज, बाय बाय, शुभरात्री.